मुंबई काँग्रेसमध्ये प्रचंड तक्रारी आहेत. अनेक कार्यकर्ते मला पत्र पाठवत आहेत. मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही वर्षा गायकवाडांना जाऊन भेटा आणि चर्चा करा, परंतु आमचा पानउतारा केला जातो, आम्हाला तुच्छ वागणूक दिली जाते, असे अनेकांचं म्हणणं असल्याची खंत भाई जगताप यांनी बोलून दाखवली. भाई जगताप आता मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष नाहीत. त्यांच्या जागी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून वर्षा गायकवाड यांची वर्णी लागली आहे. जगताप यांनी केलेला आणखीन एका आरोपानुसार पक्ष नेतृत्वामार्फत कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ नेत्यांना योग्य वागणूक दिली जात नाही असा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे मुंबई काँग्रेसचा माजी अध्यक्ष म्हणून माझ्या मनाला प्रचंड काळजी आणि चिंता वाटत आहे, असंही भाई जगताप म्हणाले. त्यात काल अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, तर दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे आता मुंबई काँग्रेसवरील काँग्रेसमधीलच बड्या नेत्यांचा रोष उघड होऊ लागला आहे. याचं नेमकं कारण काय आहे? काँग्रेस नेत्यांचं खच्चीकरण नेमकं कोण करतंय? काँग्रेसमधील बडे नेते का दुखावले? हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. दिनांक चौदा जानेवारी रोजी मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष milind deora यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि ते अजित पवार गटात सहभागी झाले. त्यानंतर धक्का तंत्रात भर घालत अशोक चव्हाणांनी दिनांक बारा फेब्रुवारीला काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि तेरा फेब्रुवारी रोजी ते भाजपात सहभागी झाले. त्यानंतर भाई जगतापांनी माध्यमांपुढे येऊन सहकारी जाण्याचं दुःख बोलून दाखवलं. वर्षा गायकवाडांना जोरदार टोलाही लगावला. मग काँग्रेसमधील बड्या नेत्यांना भारी पडणाऱ्या वर्षा गायकवाड यांची राजकीय कारकीर्द कशी आहे हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मुळात वर्षा गायकवाड राजकारणात येण्याआधी प्राध्यापिका होत्या. त्यांचे वडील उत्तर आणि दक्षिण मुंबई मतदारसंघातून दोन टर्म खासदार म्हणून निवडून गेले होते, तर त्याआधी दोन टर्म त्यांनी आमदारकीही मिळवली होती, ते म्हणजे एकनाथ गायकवाड. तसंच वर्षा गायकवाड दोन हजार चार पासून सलग चार टर्म धारावी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. तसंच दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात त्या महिला व बालकल्याण विकास खात्याच्या मंत्री होत्या. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाच्या कॅबिनेट मंत्री बनवण्यात आलं. त्यानंतर जून दोन हजार तेवीस मध्ये वर्षा गायकवाड यांना मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष करण्यात आलं. त्यावेळी विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे भाई जगताप यांना अध्यक्षपदाची खुर्ची रिकामी करावी लागली होती, कारण विधान परिषदेची निवडणूक ही ते हारता हारता जिंकले असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे त्यांना पदावरून हटवत वर्षा गायकवाडांना अध्यक्ष करण्यात आलं, पण अनेकांना वर्षा गायकवाड यांची नियुक्ती आवडली नाही. त्यात milind deoraंच्या पक्षांतरानंतर मुंबई काँग्रेसमधील तेवीस पदाधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन वर्षा गायकवाड यांनी केल्याने कार्यकर्ते आणखीनच दुखावले. या निलंबनाच्या कारवाईत दक्षिण मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद मांद्रेकर, माजी नगरसेविका सुशीबेन शहा, सुनील नरसाळे, रामबच्चन मुरारी, हंसा मारू, अनिता यादव, दक्षिण मुंबई काँग्रेसचे कार्याध्यक्ष रमेश यादव, मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस प्रकाश राऊत आणि ॲडव्होकेट त्र्यंबक तिवारी यांचा समावेश होता. आणि हे देखील मुंबई काँग्रेस नामशेष होण्यामागील एक महत्त्वाचं कारण होतं. त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी राजीनामा दिल्यावर सांगितलं की पक्षात अनेक गोष्टी ऐकल्या जात नव्हत्या, त्यामुळे दुःखी अंतःकरणानं मी बाहेर पडलो. मुळात मुंबईतील अल्पसंख्याक बहुल वांद्रे पश्चिम हे त्यांचं कार्यक्षेत्र, त्यामुळे अर्थातच त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यावर काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षांकडे बोट दाखवलं गेलं. तसंच काहीसं अशोक चव्हाणांच्या बाबतीतही झालं. जरी त्यांचं कार्यक्षेत्र नांदेड येथील भोकरदन विधानसभा असलं तरी मुंबईत अशोक चव्हाणांचे समर्थक आमदार असल्याचं बोललं जातं. त्यात चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर मुंबादेवी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमीन पटेल आणि मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे अस्लम शेख राजीनामा देणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळेच मुंबई काँग्रेस नामशेष होण्याच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. मग एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर मुंबई शहर आणि उपनगरमधून चौदा आमदार, दोन हजार चारच्या निवडणुकीत मुंबई शहर आणि उपनगरमधून चौदा आमदार, दोन हजार नऊच्या निवडणुकीत मुंबई शहर आणि उपनगरमधून काँग्रेसचे सतरा आमदार निवडून आले होते. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसच्या मुंबईतील आमदारांची संख्या इतर पक्षांपेक्षा जास्त होती. तसंच लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतून काँग्रेसचे चार खासदार, दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत पाच खासदार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत मुंबईतील सहा पैकी सहा मतदारसंघात काँग्रेसची सत्ता होती. पण आता मुंबई काँग्रेसमधील अंतर्गत वाद, भाई जगतापांना हटवून वर्षा गायकवाड यांची झालेली नियुक्ती या सर्व कारणांमुळे मुंबई काँग्रेस बॅकफूटवर गेली आहे असं अनेक राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ज्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते आता पक्षाचा राजीनामा देत आहेत. त्यामुळे आता आधी milind deora, मग बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर मुंबई काँग्रेसमधील पुढचा नंबर कोणाचा हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.